बुधवार हा संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरवणारा दिवस ठरला, कारण राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातामध्ये दुर्दैवी दुःखद निधन झाले. दादांच्या अचानक जाण्याने संपूर्ण महाराष्ट्र पोरका झाला. राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये मोठी हळहळ व्यक्त केली जात असून लाडक्या नेत्याला जागोजागी भावपूर्ण श्रद्धांजली वाहत अनेकांना अश्रू अनावर होत आहेत. माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनाही अश्रू अनावर झाले. कार्यकर्ते तर अक्षरशः हंबरडा फोडत आमदार अभिजित पाटलांच्या गळ्यात पडले.
खरं तर शब्दच फुटत नाही, कारण दादांना मी जसं एक वर्ष झालं आमदार झालो, असा कोणताही आठवडा गेला नाही मी दादांना भेटलो नाही. मुंबईला गेलो की दादांना भेटायचो. विठ्ठल कारखान्याच्या कर्जामध्ये दादांनी केलेली मदत, मागच्या 8-10 दिवसापूर्वी दादांबरोबर बसलो आम्ही खासदार साहेब सर्व, आणि दादांनी मला सांगितले की बिंदास तुला आता सगळ्या बाजूनं मदत करतो. आणि इतकं काय दादांनी सांगितलं होतं की दादांचा आता शब्द चेहरा जरी आठवला तरी त्या ठिकाणी. आणि दादा खूप दिलदार माणूस होता. दादांनी इतका जीव लावला आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्याला की ज्याचं काही नव्हतं त्याचा दादा होता. खूप दादांनी माझ्यासारख्यासाठी केलं. दादांना काही शब्दच नाहीत बोलायला, काय म्हणजे बोलू शकत नाही. श्रद्धांजली वाहणं म्हणजे सुद्धा म्हणजे हे कधी स्वप्नात सुद्धा नाही की असे शब्द दादांबद्दल बोलावं लागते. लय दिलदार माणूस होता. दादांच्या सगळ्या कार्याची त्या महाराष्ट्राला सामान्यातल्या सामान्य पोराला दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहणं म्हणजे एवढा कठीण प्रसंग आहे की.